मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये पार पडणार आहे कॅप्टन्सी टास्क आणि कशा पद्धतीने पार पडणार आहे याविषयी बोलणार आहे. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे की घरामध्ये कॅप्टन्सी टास्क आहे ते पार पडताना दिसत आहे. तर मित्रांनो, कॅप्टन्सी टास्क हे कशा पद्धतीने पार पडणार आहे, तर कॅप्टन्सी उमेदवारीतून दोन जोड्या आहेत त्या बाहेर झालेल्या आहेत. निक्की अभिजित आणि पॅडीदादा आणि घनश्याम ह्या कॅप्टन्सी उमेदवारीतून बाहेर झालेल्या आहेत, म्हणजे त्यांना कॅप्टन्सी टास्क आहे ते खेळता येणार नाही. या चार सदस्यांना सोडून उरलेले बाकीचे जे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये रंगणार आहे कॅप्टन्सी टास्क. तर मित्रांनो, सदस्यांना सांगायचं आहे की मी कसा बीबी करन्सी टास्क आहे तो दुसऱ्या सदस्यापेक्षा उत्तम खेळलेला आहे आणि मित्रांनो यावरून ठरणार आहे घराचा कॅप्टन. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अंकिता बोलते की तो टास्क मी जास्त चांगला खेळलेली आहे, तर जान्हवी बोलते की तो टास्क मी जास्त चांगला खेळलेली आहे. त्यानंतर वैभवसुद्धा बोलताना दिसतोय की टास्क आहे तो मी उत्तम खेळलेला आहे आणि त्यानंतर सूरजसुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय बोलताना की तो टास्क मी जिद्दीने खेळलेला आहे, तर मला घराचं कॅप्टन व्हायचं आहे. तर मित्रांनो, आता उद्याच्या पूर्ण एपिसोडमध्ये आपल्याला कॅप्टन्सी टास्क आहे ते पाहणं आता खरंच फार मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं या प्रोमोविषयी काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.